हॅलो, महाराष्ट्रातील सर्व बहिणींना माझा नमस्कार. आपल्याला माहीतच आहे की अंगणवाडी सेविका व मदतनीस भरती आपली सुरू झालेली आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यात ती भरती सुरू झाली, काही जिल्ह्यात भरती होणं सुरू बाकी आहे, पण सगळ्याचे सगळ्याच जिल्ह्यामध्ये भरती होणार आहे. एकूण आपल्या जागा निघालेल्या आहेत अंगणवाडी भरतीसाठी अठरा हजार आठशे ब्याऐंशी जागा आहेत. ठीक आहे, त्याच्यातल्या अंगणवाडी सेविकाच्या पाच हजार सहाशे एकोणचाळीस जागा आहेत, तर मदतनीसच्या तेरा हजार दोनशे त्र्याऐंशी जागा आहेत. जवळजवळ अठरा एकोणवीस हजार आपल्या ह्या जागा निघणार आहेत. तर आपण पाहू त्याची भरतीची प्रोसिजर काय आहे, आपल्याला कोणत्या ठिकाणी भेट द्यायची आहे, म्हणजे जेणेकरून आपला फॉर्म भरला जाईल, याची परीक्षा आहे की नाही ते पण पाहणार आहे, नियम अटी किंवा याला जर जे पण असतील आपल्याला मार्क आणि कोणकोणते कागदपत्र लागणार आहे ते आपण सगळं ह्या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. काही मुद्दे राहिले असेल तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ते करू शकतो. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केल्यावर माझे येणारे जेवढे पण व्हिडिओ आहेत ते तुम्हाला मिळतील. चला तर आपण मेन मुद्द्यांवर जाऊ. आता आपल्याला माहीतच आहे की भरती सुरू झालेली आहे आणि या भरतीसाठी कोणत्याही प्रकारची लेखी परीक्षा नाही आहे. मग ही भरती कोणत्या बेसिसवर होणार आहे? तर कमीत कमी या भरतीसाठी तुमचं बारावी पास होणं गरजेचं आहे. बारावी पास असणं गरजेचं आहे. बारावी पास असाल तर तुम्ही अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी मदतनीस ह्या पदासाठी फॉर्म भरू शकता. मग तुम्ही जेवढं शिक्षण जास्त केलेलं आहे त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. मग आता हे ही भरती प्रक्रिया कोणत्या निकषावर आपली होणार आहे ते जाणून घेऊ. मग जर तुमची बारावी असेल, पहा जेवढं तुमचं शिक्षण जास्त आहे, जेवढ्या तुमच्याजवळ डिग्री आहे त्याच्यानुसार तुम्हाला तेवढे प्राधान्य जास्त देण्यात येणार आहे. ते प्राधान्य कशा प्रकारे आहेत ते आपण जाणून घेऊ. जर बारावीला तुम्हाला पस्तीस टक्के ते चाळीस टक्के गुण आहेत, ठीक आहे, आता पेपर तर होणार नाही, मग याचे मार्क कसे दिले दिले जाणार आहेत आणि त्याची भरती कशी करणार आहे? तर ज्याला पस्तीस ते चाळीस टक्क्यामध्ये गुण आहे त्याला तुम्हाला देण्यात येणार आहे पस्तीसच मार्क, कारण पस्तीस टक्के बाउंड्रीवर पास झाले त्यांना पस्तीस मार्क. हे इथं गुण लिहितो हा, लक्षात ठेवा तुमचे गुण किती होणार आहे तुम्ही मोजू शकता. त्याच्यानंतर जर तुम्हाला चाळीस टक्के ते पन्नास टक्के गुण आहे तर तुम्हाला भेटणार आहे चाळीस गुण.
तुम्हाला पन्नास टक्के ते साठ टक्के जर असेल तर तुम्हाला भेटणार आहे पंचेचाळीस गुण. तुम्हाला साठ टक्के ते सत्तर टक्के जर गुण असतील तर तुम्हाला पन्नास गुण मिळणार आहे. त्याच प्रकारे सत्तर ते ऐंशी टक्के असेल, हे ऐंशी टक्केवारीमध्ये आहे सगळे, टक्केवारीमध्ये लक्षात ठेवा, हे सगळे टक्केवारीमध्ये मार्क्स आहेत. सत्तर ते ऐंशी टक्के गुण असतील तर तुम्हाला भेटणारे पंचावन्न मार्क आणि ऐंशी टक्क्याच्या वरी मार्क असतील, ठीक आहे, ऐंशी टक्क्याच्या वरी मार्क असतील पेक्षा जास्त असेल, म्हणजे ऐंशी टक्केपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला साठ मार्क भेटणार आहे. म्हणजे जर तुम्हाला ऐंशी टक्के मार्क असतील बारावीला तर साठ मार्क. आता बाकीचे चाळीस मार्क कुठे? पहा, बाकीचे चाळीस मार्क ज्याला जेवढे मार्क पडलेत बारावीला ते पाहायचं, त्याच्यानुसार हे करायचं, लिहून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला बघा बाकीचे, हे झालं तुम्हाला बारावीच्या याच्यावरचे मार्क. आता बाकीचे जर मार्क भेटले, तुम्हाला ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे, म्हणजे तुम्ही काय आहे, पदवीधर आहे, पदवीधर पदवीधराला दहा मार्क देण्यात आलेले आहे आणि फक्त अंडर ग्रॅज्युएट असाल तुम्ही, पदव्युत्तर असाल म्हणजे अंडर ग्रॅज्युएशन, अंडर ग्रॅज्युएट असलं तर तुम्हाला चार मार्क भेटणार. पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर दहा, अंडर ग्रॅज्युएट असेल तर चार. त्याच्यानंतर तुमचं बी एड कंप्लीट असेल तर दोन मार्क देण्यात येणार आहे. डी एड कंप्लीट असेल, डी एड किंवा डी टी एड म्हणतो आपण, त्याच्यासाठी पण दोन मार्क आहेत. M S C I T झाली तुमची, त्याच्यासाठी पण दोन मार्क देण्यात येणार आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीसाठी तुमचे मार्क. आता मार्क तुम्ही काउंट करत चालायचं, कारण ह्या मार्क जेवढे जास्त मार्क राहतील तुम्हाला त्याच्यावरच सिलेक्शन. कोणतीही लेखी परीक्षा इथे नाही आहे, कोणतीही तुमच्याकडून शुल्क फॉर्मचा घेतला जाणार नाही. फक्त फॉर्म भरायचं तेवढं काय आपल्याला फॉर्म घ्यावा लागेल, तेवढीच आपल्याला रक्कम लागणार आहे. त्याच्यानंतर आपण M S C I T झाला तर पहा, अजून जर विधवा किंवा अनाथ असेल, अनाथ, त्याच्यासाठी त्यांनी दहा गुण ठेवलेले आहेत, पण याचा सर्टिफिकेट मात्र तुम्हाला नक्की पाहिजे. सर्टिफिकेट नसेल तर चालणार नाही. विधवाचं किंवा अनाथ असल्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे पाहिजे, ते असेल तर तुम्हाला दहा मार्क भेट देण्यात येतील. अनुसूचित जाती जमाती जाती जमातीसाठी पाच मार्क. ओबीसी जे कॅटेगरीमध्ये येतात बघा, केंद्रीय स्तरावर ओबीसी कॅटेगरीमध्ये येतात, मागासवर्गीय किंवा इतर मागासवर्गीय, इतर मागासवर्गीय किंवा ओबीसी लिहितो मी. ओबीसीचे कॅन्डिडेट असाल तुमचं कास्ट सर्टिफिकेट तर त्याला तीन मार्क. आणि इथं पण लक्षात ठेवा की कास्ट सर्टिफिकेटमध्ये जातात तर कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे तुम्हाला. ठीक आहे, तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट जर तुम्हाला अनुभव असेल म्हणजे अनु अंगणवाडीत काम करण्याचा अनुभव, पण कमीत कमी दोन वर्ष पाहिजे अनुभव. अनुभव असाल दोन वर्ष तर त्याच्यासाठी पण आपल्याला दोन गुण देण्यात आलेले आहेत. जेवढे जास्त गुण होतील तेवढं जास्त तुमचं सिलेक्शन होण्याची शक्यता. आता आपण हे बघितलं मार्क किती लागणार आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने मार्क पण चेक केले असतात. त्याच्यानंतर आपण पाहू आपल्याला डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत. ठीक आहे, डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत हे सगळं लिहून घ्या तुम्ही, व्हिडिओ पॉज करा आणि सगळं लिहून घ्या. ठीक आहे, चला. एक तर लागणार आहे आपली टी सी म्हणजे स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा कॉलेज लिव्हिंग सर्टिफिकेट. ठीक आहे, टी सी लागणार आहे. नंबर दोनला लागणार आहे तुमचं, जर बघा महिला आहे ते काय करतात लग्नानंतर काही जणांचं नाव बदललेलं राहते, जर नाव बदललेलं असेल तर त्याच्याबद्दल नाव बदल केल्यास एक तर नाव बदलीचं आपल्याजवळ सर्टिफिकेट पाहिजे, नाही तर शंभर रुपयाचा बॉन्ड पेपर पाहिजे, त्याच्यावर आपण लिहून द्यायचं की नाव बदललेलं आहे. त्याच्यानंतर बारावीची मार्कशीट, जेवढे पण मार्कशीट असतील बारावीची मार्कशीट पाहिजे. आणि ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन जे केलं म्हणजे आर्ट कॉमर्स सायन्समध्ये तुम्ही बी ए केलं, बी कॉम केलं, एम कॉम केलं, एम ए केलं, एम एस सी केलं, त्याचं तुम्हाला काय पाहिजे पोस्ट ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट राहते, ते आपल्याला पाहिजे. मी तर म्हणतो त्यांचं मार्कशीट आणि सर्टिफिकेट दोन्ही पण ठेवा, पासिंग सर्टिफिकेट भेटते आपल्याला आणि मार्कशीट दोन्ही पण ठेवायचं आपल्याला. ठीक आहे, कारण ह्या सगळ्यांच्या जे ज्या ज्या गोष्टी आपण दाखवलेल्या आहे, विधवा असेल तर विधवाचं सर्टिफिकेट पाहिजे आपल्याला, विधवा अनाथचं, अनाथ असल्याचं याचं पण आपल्याला सर्टिफिकेट पाहिजे. सर्टिफिकेट नसलं तर तुमचं ग्राह्य धरण्यात येणार नाही. आधार कार्ड आपलं पाहिजे, कारण आपलं <clears throat> आपण त्या एरियात राहतो त्याचं आपलं प्रूफ म्हणून लाईट बिल, याच्या सगळ्याच्या झेरॉक्स काढूनच ठेवायच्या, लाईट बिल, त्याच्यानंतर आपण म्हणू शकतो रा-, रेशन कार्ड, एक डोमासाईल सर्टिफिकेट आपल्याला काढावं लागेल. ओके, म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र म्हणतो. ह्या गोष्टी तर लागणारच आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे बघा इथं शु इथं काही कोणत्याही प्रकारचा तुम्हाला तुमच्याकडं शुल्क घेतल्या जाणार नाही. ह्या गोष्टी एवढ्या तर लक्षात ठेवा. सध्याच्या व्हिडिओमध्ये मी एवढंच सांगेल. आणि हा मेन महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला हे हे डॉक्युमेंट कुठे हे करायचे आणि फॉर्म आपल्याला कुठे भेटेल. फॉर्म तुम्हाला ऑनलाईन पण भेटेल, बरेचसे झेरॉक्स सेंटरवर पण अवेलेबल राहतात फॉर्म. तर जिथं ज्या झेरॉक्स सेंटरवर फॉर्म अवेलेबल आहे तिथं जा, ऑनलाईन राहते. नाही तर काय करायचं, तुम्ही कुठं व्हिजिट द्यायची ते सांगतो तुम्हाला. महिला व बाल विकास, महिला व बाल विकास प्रकल्प कार्यालय, प्रकल्प कार्यालय इथे आपल्याला भेट द्यायची, किंवा एकात्मक बाल विकास कार्यालय, एकात्मक बाल विकास कार्यालय हा कार्यालय कुठे आहे ते पाहायचं आणि तिथे भरायचं. जर तुम्हाला अजून प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही तुमच्या गावातल्या अंगणवाडी जिथे आहे तिथे जाऊन विचारपूस करू शकता, नगरपालिकेला जाऊ शकतात, नगर परिषदेच्या तिथे जाऊन विचारपूस करा. कारण तुम्हाला जेव्हा भरती येईल तेव्हा लगेच फॉर्म भरायचा, आपल्याला तारीख निघून जाऊ द्यायची नाही. नगरसेवक असेल, अंगणवाडीच्या ज्या आपण सेविका असतील त्यांच्याशी तुम्हाला संपर्क साधायचा आहे आणि हे सगळी भरतीची प्र प्रक्रिया तुम्हाला पूर्ण करायची. अजून काय अपडेट असतील तर ते तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आता आत्ताच्यासाठी एवढंच आपण पाहू, तुम्हाला काय लागणार काय नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केल्यावर आपले अपडेट जे पण असतील ते तुमच्यापर्यंत माझा व्हिडिओ लवकर लवकरात लवकर पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.